खरसुंडी सेंट मेरी स्कूलमधील फी वाढीचा प्रश्न चिघळला, न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. खालापूर तालुक्यातील खरसुंडी येथील सेंट मेरी स्कूलमधील फी वाढीचा प्रश्न अधिकच चिघळला आहे. ठाकरे गट युवा सेनेच्या माध्यमातून पालक वर्गाने खालापूर पंचायत समितीमधील शिक्षण अधिकाऱ्यांना सोळा एप्रिल रोजी जाब विचारत धारेवर धरले. शिक्षण अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने पालक वर्ग आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत शिक्षण अधिकाऱ्यांच्या कारभाराबाबत संताप व्यक्त केला आहे. लवकरात लवकर न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पालक आणि ठाकरे गट युवा सेना कॉलेज कक्षाने शिक्षण अधिकाऱ्यांना दिला आहे.
मी शिक्षण अधिकाऱ्याकडे गेलेली, त्यांना विचारलं की तुम्ही पुढील कारवाई कधी कराल, तर ते आम्हाला स्वतःहून उत्तर देतात की आम्ही तुमचे जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश करून देतो. म्हणजे या, या गो- याच्यावरनं ठरतंय की त्यांचा आम्हाला पाठिंबा नाहीच आहे, ते पूर्ण स्कूलला पाठिंबा देतात.
आम्ही दिनांक दहा चार दोन हजार चोवीसला जो गट विकास अधिकाऱ्यांना आम्ही अर्ज दिलेला, पण त्या अर्जाचा आम्हाला काहीच विचार उत्तर नाही मिळालं. म्हणून आज दिनांक आज सोळा चार दोन हजार चोवीसला आम्ही स्वतः प्रत्यक्ष येऊन अ, साहेबांची भेट घेतली. अ, युवा सेनेचे आमचे गायकवाड साहेब वगैरे होते आणि पालकवर्ग होते संपूर्ण. अ, तिथं उत्तर असं देण्यात आलेलं का आम्ही जिल्हा परिषदच्या नियमाप्रमाणे हे करतो. अ, सगळे अशी उडाउडीची काय उत्तरं देतात. बघूया आता, एक जास्तीत जास्त आम्ही एक ते दोन दिवसांचा आम्ही त्यांना कालावधी दिलेला आहे. जर त्या ह्याच्यामध्ये उत्तर नाही आलं तर आम्ही पालकाच्या वतीने संपूर्ण संपूर्ण पालकवर्ग सेंट मॅरी खरसुंडी याच्यावरती आम्ही निश्चित मोर्चा काढणार आहे.
सेंट मेरी स्कूलच्या फी वाढीच्या विरोधामध्ये दहा तारखेला युवा सेना कॉलेज कक्षातर्फे गट शिक्षण अधिकारी यांना आम्ही निवेदनपत्र दि दिले होते. निवेदनपत्र तीन ते चार दिवस झाले तरी शिक्षण अधिकारी हा जो विषय गा गांभीर्याने घेत नाही आहेत. त्यामुळे त्या तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी शाळेत जात नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं होणारं भविष्याचं नुकसान याला सर्वस्वी शिक्षण अधिकारी आणि शालेय व्यवस्थापन जबाबदार राहणार आहे. आज आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना पाठपुरावा करण्यात आले असताना शिक्षण प- अधिकाऱ्यांचे जे काही उत्तर आम्हाला होते त्यावर असं आम्हाला दिसत आहे की शिक्षण अधिकारी शालेय व्यवस्थापनाला पाठीशी घालत आहेत किंवा पाठिंबा यांचा त्या शाळेला असणार आहे, असा आमच्या पालकांच्या एक मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. जर दोन ते तीन दिवसात आम्हाला शिक्षण शिक्षण अधिकाऱ्यांनी याच्यावरती काय कारवाई केली नाही किंवा आम्हाला अपेक्षित असे उत्तर भेटले नाही तर पालकांच्या वतीने रा राजकीय पक्षाचं साईडच ठाऊक ठेवू, पण पालकांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध मोर्चा दोन दिवसात आयोजित करण्याचे काम युवा सेनाच्या तर्फे पालकांसोबत आम्ही शाळेवरती काढण्यात येणार आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.